नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाच्या समारंभाचे आयोजन करतात. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. भिवंडी तालुक्यातील ओवली गावचे सरपंच रोहिणी गणेश म्हात्रे व युवा नेता हर्षद गणेश म्हात्रे यांच्या संकल्पनेने गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता शिवसदन बंगलो ओवली गावात तिलगुल हल्दी कुमकुम व होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संगीत खुर्ची आदी मनोरंजन कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी शेकडोच्या संख्येने महिलांची उपस्थिती राहिली. महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करून अनेक आकर्षक भेटवस्तू व लकी ड्रॉ आयोजित करण्यात आले होते. तसेच होम मिनिस्टर कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणून मनोहर तरे यांनी केले. यावेळी मंचावर समाजसेवक मेहुल सुरेश पाटील, यतीश म्हात्रे आदी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आले.
एकच वाटतं, आमच्या गावात कधीच होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला नव्हता, हे पहिल्यांदा कार्यक्रम झाला. आणि आमचे आमचे धीरज लागतो धीराचा मुलगा हर्षद म्हात्रे यांनी आम्हाला न विसरता आम्हाला मान दिला. आम्हाला सांगितलं तिथे बसले नाही, तुम्ही इकडे या ना बसा. काहीतरी आम्ही पण पहिला या ओवली गावचे उपसरपंच, माझी उपसरपंच होती, पण त्यांनी त्यांचा मान ठेवला. आणि आमच्या गावातल्या सरपंच रोहिणी गणेश म्हात्रे यांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम फार सुंदर केला. आम्ही एवढा कार्यक्रम कधीच नाही, कुठे होतो कार्यक्रम, फक्त जेव्हा आपल्या ग्रामपंचायतीचा कार्यक्रम असेल, कुठला आठ मार्च आपला महिला दिन, तोच कार्यक्रम होतो. ह्यो असा कधी आमच्या गावात चिकार मोठे मोठे लोक आहेत, नाही असे नाही आहेत, पण ह्यो कार्यक्रम कधीच झाला नाही, हा पहिल्यांदा झाला. त्याच्यामध्ये मला पैठणी भेटल्याचा आनंद कमी आहे, पण मला हे कार्यक्रम झाला, या कार्यक्रमात सगळ्या महिला उपस्थित राहिल्या, याचा मला खूप आनंद आहे. आमचे मनोहर तळे होम मिनिस्टर साहेब ते पण कधी आले नव्हते आमच्या गावात, पहिल्यांदा आले आणि या कार्यक्रमाचा आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला पैठणीचा कमी आनंद झाला, पण ते आले, आमचा कार्यक्रम घेतला उत्तम एकदम मस्त. त्याच्यामध्ये आम्ही अभिनंदन आहे त्यांचा, हार्दिक अभिनंदन. जय सद्गुरू.
गावामध्ये आमच्या सौ रोहिणी गणेश म्हात्रे विद्यमान सरपंच, असे त्यांचे सुपुत्र हर्षद गणेश म्हात्रे युवा नेते, त्यांचा म्हात्रे परिवार यांनी अतिशय सुंदर या कार्यक्रमाचं नियोजन त्यांच्या निवासस्थानी केलं होतं. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम कधीच करायचा होता, परंतु आपण पाहिलं भिवंडीमध्ये सातत्याने नवरात्रोत्सवमध्ये पूर्ण भिवंडी पुंजून काढली. तेव्हाच दादाने सांगितले की आपल्याकडे कार्यक्रम करायचा आहे आणि तो आज दिवस उजाडला. आज अतिशय पावन दिवस आहे नवीन वर्षाचा, हा तीस तारीख आणि नक्कीच आजच्या दिवशी हा कार्यक्रम संपन्न झाला आणि महिलांनी देखील आनंद लुटला.
सरपंच मॅडम यांनी विकास कामे केलेली आहेत, परंतु महिलांच्या चेहऱ्यावर दोन तीन तास हा आनंदाचा क्षण आणण्यासाठी त्यांनी भरपूर बक्षीस ठेवली आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. मी पुन्हा एकदा सन्मानित सरपंच मॅडम आणि हर्षद भाऊ यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. या कार्यक्रमात संधी दिली आणि उत्तमरित्या ओली गावातील हा सक्षम गाव आहे, श्रीमंत गाव आहे, पण मन उरात या महिलांनी सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतोय. म्हात्रे परिवाराला अशाच प्रकारे कार्यक्रम करण्याची संधी वारंवार परमेश्वर देत राहो आणि अशाच प्रकारची परमेश्वर आई जगदंबा एकविरा माता यांची कृपा राहो आणि हे कार्यक्रम करण्याची पुन्हा पुन्हा त्यांना नक्की शक्ती देवो या प्रसंगी सांगतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
आजचा हा गोड कार्यक्रम, हळदी कुंकूचा कार्यक्रम आज या गावामध्ये पहिल्यांदा होतो आणि महिलांना प्रोत्साहन दिला, त्याच्याबद्दल आमचे गावचे लाडकी रोहिणा सरपंच यांना धन्यवाद देऊन त्यांचा अभिनंदन करतो.
बस. आज हा माझ्या मनात इच्छा होती का आपल्या महिलांसाठी प्रोत्साहन देणार आहेत आम्ही, त्याच्यामुळं आम्ही हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता. या हा पहिला वर्ष आहे, यानंतर आम्ही दुसऱ्या वर्षी याच्या जोरात करू आणि खूप प्रयत्न करू का महिलांना एकत्र करण्याचा प्रयत्न करू. इथे जवळजवळ दोनशे ते तीनशे लो- महिलांनी
सहभागी झाल्या.
सहभागी झाले.
होम मिनिस्टरचा खास आकर्षक श्री मनोहर तरे यांच्या हस्ते आमच्या गावात होम मिनिस्टर झाल्याबद्दल पैठे सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन.
होम मिनिस्टर कार्यक्रम.
शेकडो महिलांनी सहभागी घेतला आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम होता. त्या लकी ड्रॉ मध्ये पंधरा महिलांना प्राइज मिळाला होता, त्याबद्दल त्या महिलांचे मी आभार मानतो. इथे जमलेले सर्व पाहुणे, माझे वरिष्ठ बाबा, माझे पप्पा, माझे मम्मी यांच्यामुळे मी एवढा मोठा झालेला आहे, त्यांचे पण खूप खूप आभार मानतो मी आणि आलेले सर्व महिला पाहुण्यांचे पण आभार मानतो.